sindhudurg जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील वेत्ये या आदर्श ग्रामपंचायतीला आज मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रवींद्र खेबुडकर यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलं. यात विविध समस्या निवारण, वृक्षारोपण आणि शोषखड्डाचे उद्घाटनही त्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्या समवेत प्रकल्प अधिकारी नितीन पाटील, गटविकास अधिकारी वासुदेव नाईक, सरपंच गुणाजी गावडे, उपसरपंच महेश गावडे, ग्राम विकास अधिकारी सौ स्वाती कदम, माजी सभापती रमेश गावकर, माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य सुनील गावडे, माजी सरपंच नरेंद्र मिठबावकर, माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्या सौ स्नेहा मिठबावकर, सौ तन्वी गावकर, सौ नंदिनी पिंगुळकर, शीतल खांबल, राजेंद्र आंबेकर, रमेश जाधव पोलीस पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र गावकर, तंटामुक्तीचे अध्यक्ष गुरुदास गावकर, शेखर खांबल, पुंडलिक देऊलकर, संतोष गावडे, शरद जाधव, परशुराम पाटकर, आनंद नाईक, हरिश्चंद्र गावकर, प्रकाश देऊलकर, ममता गावडे, एकता गावकर, सत्यवान गावडे, सागर गावडे, लहू गावडे, बाबूराव तेंडोलकर यांसह विविध ग्राम समितीचे सदस्य तसेच विविध विकास कामांचे ज्यांनी ज्यांनी हातभार लावले असे सजग नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान वेत्ये ग्रामपंचायतीच्या या आदर्श कामाबद्दल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी समाधान व्यक्त करून आपली प्रतिक्रिया दिली. पाहुयात.
आम्ही शोष खड्ड्याची मोहीम घेतली होती स्वच्छ भारत अभियानाच्या अनुषंगाने. त्याबरोबर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगाने या गावातल्या लोकांच्या बरोबर चर्चा करणे आणि त्याबरोबर त्याचा अभियानाची कोणत्या प्रकारे पुढे गेलेली आहे ग्रामपंचायत ते समजून घेण्याच्या अनुषंगाने मी आज आलो होतो. मला आनंद आहे की ग्रामपंचायत अत्यंत सक्षमपणे काम करत आहे. सरपंच किंवा त्यांची सर्व टीम ही सक्षमपणे काम करत आहेत. ग्रामसेवक ताई पण अत्यंत सक्षमपणे काम करत आहेत. त्याच्यामुळे मला नक्की आशा आहे की sindhudurg जिल्हा महाराष्ट्रामध्ये पहिलाच येईल आणि वेत्तेसारखी ग्रामपंचायत नक्कीच पुढं असेल त्यामध्ये.